वृंदावन जाऊं, मीरा मन पंछी बोले उड़ वृंदावन जाऊं, ब्रज की लता मैं राधे राधे गाऊं, मैं राधे राधे गाऊं, मैं श्यामा श्यामा गाऊं, मैं राधे राधे गाऊं, मैं श्यामा श्यामा गाऊं। निधिवन जी में जहाँ कन्हैया रास रचाते हैं, प्रेम भरी अपनी बांसुरिया आप बजाते हैं। निधिवन जी में जहाँ कन्हैया रास रचाते हैं, प्रेम भरी अपनी बांसुरिया आप बजाते हैं। राधा संग नाचे सावरिया, राधा संग नाचे सावरिया, दर्शन करके आओ, ब्रज की लता मैं राधे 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 मैं श्यामा श्यामा गाऊं, मैं राधे राधे मैं श्यामा श्यामा गाऊं। राधे राधे जपले मनवा दुख मिट जाएंगे, राधा सुन के कान्हा हो दौड़े आएंगे। हो राधे जपले मनवा दुख हो मिट जाएंगे, राधा सुन के कान्हा हो दौड़े आएंगे। प्यारे राधा रमण तुम्हारे, राधा रमण तुम्हारे प्यारे प्यारे दर्शन जाओ, प्यारे राधा रमण तुम्हारे चरणों में रम जाओ, ब्रज की लता पता मैं राधे राधे गाऊं, मैं राधे राधे गाऊं, मैं श्यामा श्यामा गाऊं, मैं राधे राधे गाऊं, मैं श्यामा श्यामा गाऊं, मेरा मन छीने बोले उड़ वृंदावन जाऊं, मेरा मन छीने बोले उड़ वृंदावन जाऊं, ब्रज की लता पता मैं राधे राधे गाऊं, मैं राधे राधे गाऊं, मैं श्यामा श्यामा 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 गाऊं।
हरी बोल वृंदावन बिहारी
लाल की जय,
वृंदावन धाम की यमुना महारानी
जय, की जय।
वृंदा म्हणजे तुळस. जिथे अनेक तुळशी आहे, तुळशींचं जिथे वन आहे त्याला वृंदावन म्हणतात. हा, वृंदा म्हणजे तुळस. वनम वृंदावनम नाम पशव्यं नवकाननं गोप गोपी गवां सेव्यं पुण्याद्रितृणवीरुधं पुण्याद्रि तृणवीरुधं. काय महिमा आहे वृंदावनचा महाराज. वृंदावनमध्ये बघा काय भक्ती आहे वृंदावनातल्या लोकांची, काय श्रद्धा आहे. हा, कृष्ण परमात्म्याला असं थालीमध्ये घेऊन ते लोक रोज फिरतात, जिथे जातात तिथे कृष्णाला सोबत नेतात, हा, त्याला आपल्या सोबत झोपी घालतात. आपण जेवताना ते सोबतल्या थालीतल्या कृष्णाला काढतात, आपला एक घास त्याला खाऊ घालतात, त्याचं जेवण होऊ देतात आणि नंतर स्वतः जेवतात. उन्हाळ्यामध्ये कृष्ण परमात्म्याला एसीच्या रूममध्ये झोपवतात. माझ्या कृष्ण परमात्म्याच्या डोळ्याला त्रास होऊ नये म्हणून गॉगल लावतात. इतकी भक्ती आहे लोकांची, इतकी श्रद्धा आहे लोकांची तिकडे. काय भाव आहे, काय भक्ती आहे महाराज. वेडी जरी असेल तरी वेड्या लोकांनीच भक्ती करावी. काय भक्ती आहे लोकांची, वेडी भक्ती आहे. पागल झालं पाहिजे भक्ती करताना. म्हणून वृंदावनमध्ये एक रसिका पागल नावाचे संत होऊन गेले. टांगा चालवत होते पहिले टांगा, आणि टांगा चालवत चालवत देवाचं भजन करायचे. नींद नाय रे चैन नाय रे, नींद नाय रे चैन नाय रे, जीवन सारा बीता जाय श्याम नाय रे, पल पल जाए छिन छिन जाए, पल पल जाए छिन छिन जाए, कैसे तुम्हें बताए, नींद न आए रे चैन न आए रे, नींद न आए रे चैन न आए रे, जीवन सारा बीता जाए श्याम न आए रे. रसिका पागल टांगा चालवायचे टांगा. आज त्यांचं एवढं मोठं मंदिर आहे वृंदावनात, एवढं मोठं मंदिर आहे. हे जे भजन म्हटलं ना, हे त्यांनी जन्माला घातलेलं भजन आहे, त्यांनी रचलेलं भजन आहे. झोप येत नाही महाराज देवाचं भजन करता करता. हा, आतून पाहिजे हो स्वर, इथून हृदयातून निघले पाहिजे. इथून तर कोणीही गायन करा, पण ज्यावेळेस स्वर इथून निघतो, जब हमारा स्वर यहाँ से निकलता है तो वह परमात्मा के भगवान के चरणों में गिरकर पुष्प बन जाता है. स्वर इथून निघाला पाहिजे. हा हा स्वर इथून निघाला पाहिजे. अनेक भक्त आहेत महाराज. त्या वृंदावनाची महती साधू संतांनी एवढी गायलेली एवढी गायलेली आहे महाराज. भारताचं भूषण म्हणजे वृंदावन असं म्हटलेलं आहे. प्रेम की पिपास देख देख निज प्रेमियों को, प्रेम का समुद्र सीमा तोड़ के बहाया है. भावुक रसिले जन निराश ना होंगे अब, कामना की पूर्ति हेतु कल्प तरु लगाया है. चिंतामणि जड़ित चारु चादर बिछाही जहां, भांति प्रति भांति कुंज कुंज से सजाया है. भारत का भूषण तिलक तीनों लोका, भक्तों के वास हेतु वृंदावन बनाया है. वृंदावनाची रचना त्याच्याकरता झालेली आहे. वनं वृंदावनं नाम पशव्यं नवकाननं गोप गोपी गवां सेव्यं पुण्याद्री तृणवीरुधम. अशा वृंदावनामध्ये भगवंत येतात. एक दिवस यशोदा महाराणी पंचपक्वान्न करते, सगळ्या गवळणीला पंचपक्वान्न करायला सांगते, कारण की नंदजीनं सगळ्यांना सांगितलं होतं, अरे दिवाळीचा सण जवळ आलेला आहे आणि दिवाळीच्या प्रसंगावर आपल्याला इंद्राला नैवेद्य अर्पण करायचा आहे, इंद्राची पूजा करायची, आपल्याला यज्ञ करायचा आहे, म्हणून सगळ्यांनी पंचपक्वान्न करा, छप्पन्न प्रकारचे भोग करा आणि आपण इंद्राला नैवेद्य अर्पण करण्यासाठी, छप्पन्न भोग अर्पण करण्यासाठी एकत्र यायचं आहे. कृष्ण परमात्म्याला कळालं.
कृष्ण परमात्मा बाबाच्या जवळ आले आणि बाबाला म्हणू लागले, बाबा इतके सगळे छप्पन्न प्रकारचे भोग, इतके सगळे पंचपक्वान्न इंद्राला कशा करता द्यायचे, का म्हणून द्यायचे? त्यावेळेस नंदजी म्हणतात, अरे बाळा तुला कळत नाही, तू लहान आहे. बघा काय म्हणतात नंदजी, तू लहान आहे, तुला कळत नाही. हा बाबा चतुरा तो शिरोमणी आहे, पण नंदजीला वाटतं मुलगा आहे ना, मुलाची भावना आहे ना. म्हणून बाळा इंद्र आपली देवता आहे आणि इंद्राला जर आपण यज्ञ करून होम हवन करून अर्घ्य दिलं, पंचपक्वान्न दिले, आहुती दिली, तर नक्की इंद्र आपल्या गोवर्धनावर पर्जन्यवृष्टी करेल. पाणी पाडतो इंद्र. आणि मग इंद्राने पाणी पाडल्यानंतर आपले जे गायी आहेत, जे वासरं आहेत, ते गोवर्धनावर चारायला जातात. आपल्या गोपाळामध्ये अनेक लोक शेती करणारे आहेत, त्यांची शेती सुद्धा पाण्यामुळं पिकते. इंद्र आशीर्वाद देतो आणि मग चांगलं पीक येतं, पाणी पडते, आपल्या गुराढोरांना खायला चारा तयार होतो. म्हणून इंद्राची आपल्यावर कृपा व्हावी याच्याकरता आपण गो आपल्या घरी पंचपक्वान्न तयार केलेले आहे. कृष्ण परमात्म्याने डोक्याला हात लावला, बाबा काय बोलताय, पाणी पाडण्याचं काम काय इंद्र करतो काय? म्हणजे जो इंद्राची पूजा करतो, इंद्राची पूजा केल्यानंतर त्याच्या शेतात पाणी पडतं आणि जो इंद्राची पूजा करत नाही त्याच्या शेतात पाणी पडत नाही, असं होतं काय? पाणी पडताना सगळ्यांच्या शेतात पडतं ना. बाबा इंद्र आपला देव नाहीये, आपल्याला चारा तर गोवर्धना मिळतो, गोवर्धन आपला देव आहे. आपण इंद्राची नाही गोवर्धनाची पूजा केली पाहिजे. अरे नाही, इंद्र रुष्ट होईल बाबा, त्याची काळजी करू नका. इंद्र पाणी पाडत नाही, माणसाचं कर्म माणसाला फळ देत असतं. इंद्र जर आपल्या छप्पन प्रकारच्या भोगाने खुश होऊन आपल्यावर आपल्यावर प्रसन्न होऊन जर पाणी पाडत असेल तर जो इंद्राची पूजा करतो त्याच्या शेतात पाणी पडेल आणि जो इंद्राची पूजा करत नाही त्याच्या शेतात पाणी पडणार नाही. हा म्हणजे एकदा असं आणि एकदा तसं नाही होणार. एकदा सिटी मारायची, एकदा चांगलं लावायचं, असं नाही होणार ना. <laughs> सरळ चांगलं चांगलंच होणार ना. <laughs> असू द्या, काय हरकत नाही, ऍडजस्टमेंट. मी समजू शकतो आपली भावना. हे यंत्र आहे, है की नाही? माणसं बिघडतात हो, यंत्राचं सोडून द्या. बिघडू शकतं, कमी जास्त बटन होऊ शकतं, आवाज वाढू शकतो. तिकडचा वाढला होता. हा असो असो असो, कळालं तुमच्या भावना मला. असं द्या. म्हणून कृष्ण परमात्म्याला समजून सांगत होते, जसं मी तुम्हाला समजून सांगितलं, नंद बाबाजी समजून सांगत होते, बाबा असं नाही तसं नाही, पण नंद बाबाजीला देव समजून सांगतो, चतुरा तो शिरोमणी. नंद बाबाला सुद्धा पडतं खरंच, अरे या गोवर्धनावर आपले गुरं ढोरं चोरायला जा चारायला चरायला जातात, आपला देव तर खरा गोवर्धन आहे. आपण एक काम करू, आपण इंद्राची पूजा न करता गोवर्धनाचीच पूजा करूया. म्हणून पर्जन्यो भगवान इंद्रो, लवकर आलं मला, पर्जन्यो भगवान इंद्रो मेघाचस्यात्ममूर्तयः तेभि वर्षन्ति भूतानां प्रीणनं जीवनं पयः कथ्यतां मे पितः कोयं संभृतो व उपागतः किं फलं कस्य चोद्देश केन वा साध्यते मखः. कृष्णाने बाबाला समजावलं, बाबालाही समजलं. आता एक काम सगळ्या गोपाळांना सांगायचं, सगळ्या गवळणीला सांगायचं, आपण घरी न पूजा करता गोवर्धनावर पूजा करायला जायचं. आता सगळ्यांनी पंचपक्वान्न केले, गवळणींनी इतके सुंदर पदार्थ केलेले आहेत आणि आपणही विदर्भातले आहोत. हा, रुक्मिणा आईच्या जवळ आपण राहतो, विदर्भात राहतो आपण. आपल्या बायकांना बाकी काय येऊ का नाही येऊ, पण स्वयंपाक एवढा चांगला येतो महाराज. हा, इतका सुंदर, अरे पाण्याला जरी फोडणी दिली तरी त्याला चव लागाव. हा, आणि त्यातल्या त्यात कढी, इतकी सुंदर कढी विदर्भात काल खाल्ली आम्ही कढी बरं का, खूप सुंदर. हा, काय फोडणी दिलेली होती, काय जिरं, काय मोहरी, काय कढीपत्ता, हा काय खमंग सुगंध दरवळत होता काल कढीचा. आम्ही तर तीन चार द्रोण कढीच पिली, एवढी घशाला ती आराम देते ना. जे आपल्या माता वर्गांना कढी इतकी सुंदर जमते महाराज, म्हणजे सगळेच पदार्थ कढीच नाही हा. म्हणून इतके सुंदर सुंदर पदार्थ, अन्नपूर्णेची कृपा आपल्या माता वर्गावर आहे. हा, इतका सुंदर स्वयंपाक विदर्भात बनतो. हा, याची चव कुठंच नाही. हा, आम्ही रोज इतकं चांगलं जेवण आम्हाला भेटतं, आमचं दोन तीन किलो वजन वाढलं असेल चार चार दिवसात, आहे की नाही? जे इतका सुंदर स्वयंपाक असो, खरंच स्तुती करत नाही, छान मस्त एकदम आनंदात. इतके सुंदर पदार्थ गवळणींनी केलेले आहेत. आणि त्या गवळणीच्या पदार्थाचं वर्णन भागवतामध्ये आहे. काय काय केलेलं आहे पदार्थामध्ये? पोळी आहे, कचोरी, पकोडी, मंगोडी, रसगुल्ला, रसमलाई, लड्डू, जलेबी, कलाकंद, बर्फी, इमरती, रबडी. तोंडाला पाणी सुटू देऊ नका, हा, फक्त ऐकायचे नाव आहे. जर करायचे असतील तर घरी जाऊन करा आणि खा. इथं आता छप्पन्न प्रकारचा भोग देवासाठी आलेला आहे. आहे की नाही? हे घरून करून आणलेत का? हा, आहे ना. आता घरून करून आणले, ज्यांनी हे केले एकदा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. खूप मेहनत केली बरं का यांनी. <laughs> हा, म्हणून सगळेजण गोवर्धनाच्या पर्वताच्या जवळ पोहोचलेले आहेत. सगळे गोपाळ यायला लागले, पण गोपाळ येत असताना असे आले नाहीत, तर नाचत नाचत आलेले आहे. कोण कोण नाचत होते?